जुना बुधगाव रोडवरील पंचशील नगर येथे घरफोडी करणाऱ्या एका अट्टल चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. या चोरट्याकडून घरफोडीतील दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एक लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. त्याच्याकडून दोन घरफोड्या उघडकीस आलेल्या आहेत. अभिजित रामचंद्र गायकवाड वयवर्ष बेचाळीस राहणार शाहू उद्यानजवळ SANGLI असं या अटक केलेल्या सराईताचं नाव आहे. संजयनगर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने सदरची कारवाई केली आहे. संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पंचशील नगर आणि अष्टविनायक नगर येथे राहणारे प्रकाश चंद्रकांत चव्हाण आणि पौर्णिमा नितीन कांबळे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात अनुक्रमे सहा नोव्हेंबर आणि दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी बंद घर फोडून चोरट्यांनी घरफोडी केल्याची पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानंतर संजयनगर पोलिसांनी संशयित चोरट्यांचा शोध सुरू केला. गुन्ह्यात स्थानिक नागरिकांनी संशयितांचे वर्णन सांगितले होते. त्या अनुषंगाने पोलिसांचा तपास सुरू झाला. संजयनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी परिसरात पेट्रोलिंग करत असताना संशयित गायकवाड हा त्यांना पाहून पळून जाऊ लागला. त्यावेळी त्याच्यावर संशय आल्याने पोलिसांनी त्यास पाठलाग करून पकडले. त्यावेळी त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने घरफोडीचा गुन्हा कबूल केली आणि यावेळीस त्याच्याकडून सोन्या चांदीचे दागिने, रोकड असा एकूण पंच्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त केला गेला. सदर गुन्ह्यातील आरोपी हा भरदिवसा घरफोडी करत असल्याचं निदर्शनास आल्यानंतर त्याच्याकडे पुन्हा कसून चौकशी केली. यावेळीस त्याने आणखीन एक गुन्हा कबूल केला आणि यावेळी त्याच्याकडून दोन मोटारसायकल, दागिने असा एकूण चौऱ्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त केला गेला. Bureau report, S B N Marathi, Budhgaon road.